अहिल्यानगर मधील एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंदे बंद करा अशी मागणी रिपाईच्या वतीनं करण्यात आली आहे. एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंदे बंद करा आणि पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या बदलीसाठी Republican Party of India Gavai गट महिला आघाडीच्या वतीनं उपोषण करण्यात आलंय. गेल्या 10 दिवसांपासून करण्यात आलेल्या या उपोषणाची दखल घेतली जात नसल्यानं पोलीस प्रशासनाचा निषेध नोंदवण्यात आलाय. shirdi येथील दुहेरी हत्याकांड नंतर तातडीने पोलीस निरीक्षकाची बदली करून अवैध धंद्यांवर कारवाई होते. मात्र एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीतील बोल्हेगाव येथे एकाचा खून झाला असताना आणि काहींच्या खुनाचा प्रयत्न झालेला असतानाही पोलीस प्रशासन ठोस भूमिका घेत नसल्याचा प्रश्न उपोषणकर्त्यांनी उपस्थित केलाय. तर अवैध धंद्यांवर कारवाई न झाल्यास हप्ते देणाऱ्या अवैध धंद्यांच्या रेट कार्डसह यादी जाहीर करण्याचा इशारा रिपाईचे शहर जिल्हाध्यक्ष सुशांत म्हस्के यांनी दिलाय. मागील 10 दिवसांपासून उपोषण करत असलेल्या रिपाई महिला आघाडीच्या शहर जिल्हाध्यक्षा ज्योती पवार यांची तब्येत खालावली असताना जिल्हा रुग्णालयातील अधिकाऱ्यांनी त्यांना उपोषण सोडून हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्याचं सुचवलं. मात्र त्यांनी अवैध धंद्यांवर कारवाई करून संबंधित पोलीस अधिकाऱ्याची बदली होत नाही तोपर्यंत उपोषण सुरू ठेवण्याचा पवित्रा घेतलाय. या उपोषणात कावेरी भिंगारदिवे, ज्योती साठे, जयश्री गायकवाड, शीतल नाटेकर, सारिका गांगुर्डे, सविता भालेराव, सारिका साळवे, संपदा म्हस्के, दानिश शेख, नईम शेख, संदीप वाकचौरे, विजय शिरसाट, गुलाम शेख, जमीर सय्यद, जावेद सय्यद, अजिम खान, devendra वाघमारे, शहबाज शेख, प्रतीक शिंदे, मुन्ना भिंगारदिवे, विल्सन रुकडीकर, प्रवीण भिंगारदिवे, अखिल शेख, राहुल गाडेकर, दिलनवाज शेख, योधन भालेराव आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या हद्दीत गांजा, हातभट्टी, मटका, जुगार, बिंगोसह गुन्हेगारी जोमानं सुरू आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक मात्र झोपेचं सोंग घेत असून या भागात अवैध धंद्यांसोबतच गुन्हेगारी देखील मोठ्या प्रमाणात वाढली आहे. दरोडा, लुटमार, चोऱ्या यांसारखे गंभीर गुन्हे देखील सातत्यानं येथे घडत असल्याचा प्रकार होत असल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केला. सध्या परिस्थितीत सर्वात जास्त गांजाची विक्री एमआयडीसी हद्दीत होतीये. अनेक युवक गांजाच्या नशेला बळी पडत असून नशेत बेभान होऊन त्यांच्याकडून अनेक गंभीर गुन्हे घडतायत. यात अनेक अल्पवयीन मुलं असून त्यांचं भवितव्य उद्ध्वस्त होत आहे. हातभट्टी पिऊन अनेक युवक मृत्युमुखी पडलेत. व्यसनाच्या आहारी गेलेल्यांचे संसार उद्ध्वस्त झालेत. सोरट, बिंगो, जुगार, मटका या अवैध धंद्यांवर रोजंदारीवर कमावलेले पैसे युवक गमावतायत. त्यामुळे अनेक कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली आहे. काही कुटुंबीय कर्जबाजारी झाले असल्याचंही म्हटलंय. तरी या अवैध धंद्यांवर पोलीस प्रशासनाकडे मागणी करूनही कारवाई केली जात नाहीये. अवैध धंदेवाले देखील बिनधास्तपणे पोलिसांना हप्ते चालू असल्याचं उघडपणे बोलतायत. त्यामुळे एक प्रकारे अवैध धंद्यांना पोलिसांकडूनच पाठबळ देण्याचं काम होत असल्याचा आरोप रिपाई महिला आघाडीच्या वतीनं करण्यात आलंय.
पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने गेल्या 10 दिवसापासून पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी बेमुदत असं आमरण उपोषण चालू आहे. तरी देखील या उपोषण स्थळी नगर जिल्ह्याचा कोणताही मोठा अधिकारी आला नाही, त्यांचा प्रथम मी जाहीर निषेध करतो. आमच्या ज्योतिताई पवार यांची तब्येत एकदम खालावली आहे. सिव्हिल हॉस्पिटलने त्यांना ऍडमिट होण्यासाठी सांगितलं आहे, तरी देखील त्यांचं उपोषण या ठिकाणी चालूच आहे. सदर उपोषण हे एमआयडीसी भागातील सर्वच अवैध धंदे बंद करण्यात यावे. त्या ठिकाणी असणारा अकार्यक्षम निष्क्रिय अधिकारी माणिक चौधरी यांची तात्काळ बदली करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. एमआयडीसी हद्दीमध्ये गेल्या एक वर्षापासून मोठ्या मोठ्या स्वरूपाची गुन्हेगारी वाढलेली आहे. काही 15 ते 20 दिवसाखालीच बोलेगाव फाटा या ठिकाणी एक मर्डर झाला. गरवारे चौक, सह्याद्री चौक या ठिकाणी अपमर्डर झाले. असे अनेक गुन्हे सातत्याने त्या ठिकाणी घडत आहे. तरी देखील पोलीस प्रशासन सदर एपीआय यांना पाठीशी घालण्याचं काम सातत्याने करत आहे. त्यांच्यावर ऍक्शन का नाही घेतली जात? एक दोन दिवसाखाली shirdi मध्ये दुहेरी हत्याकांड झालं. ते हत्याकांड झालं असताना त्या ठिकाणचा जो एपीआय आहेत त्यांची तात्काळ बदली करण्यात आली. त्या ठिकाणी असणारे जे अवैध धंदे आहेत त्यांच्यावर लगेच त्वरित कारवाई करण्यात आली. या ठिकाणी का अडचण आहे? यावर्षी भागामध्ये जोपासून उपोषण चालू आहे त्या दिवशीपासून आतापर्यंत सर्व अवैध धंदे हे खुलेआम चालू आहे. एक दिवस नाटक केले, बंद केले, परत पुन्हा जैसे थे. कोणाच्या आशीर्वादाने धंदे चालू आहेत? कलेक्शन नेमकं काय प्रकार आहे? अवैध धंदे करणारे खुलेआम सांगतात आमचे हप्ते चालू आहे. हप्ते हा नेमका प्रकार काय आहे? बिंगोचा हप्ता काय आहे? बिंगोचा हप्ता ते म्हणतात आम्ही 1.5 लाख रुपये देतो. एवढे पैसे पोलीस पैसे घेता का? याची सुद्धा चौकशी केली पाहिजे. जर त्या निष्क्रिय एपीआय ची बदली जर झाली नाही तर आमचे चालू असलेलं उपोषण हे बंद होणार नाही. धंद्याचे पुरावे द्यायला सर्व पोलीस प्रशासनाला जे हप्ते जातात यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहेत. आमच्याकडे पूर्ण एमआयडीसी भागाची लिस्ट आहे, ते कधी वाचली ना तर त्याला एक घंटा जाईल, इतकी मोठी लिस्ट आहे आमच्याकडे. तर या पोलीस प्रशासन प्रत्येक धंद्याची संपूर्ण माहिती आहे, त्यांनी ती कारवाई त्यांनी स्वतःच केली पाहिजे. ज्या उपोषण करतायत ज्योतिताई पवार यांच्याबद्दल काही पोलीस कर्मचारी यांच्यामार्फत अफवा पसरवण्यात येत आहे की त्यांना मटणाचे दुकान चालू करायचे आहे. त्यांचं फक्त त्या ठिकाणी वेगळं वातावरण करण्याचं एकच कारस्थान काही लोक करत आहे. पण 26/4/2023 रोजी आम्ही स्वतः म्हणजे ज्योतिताई यांनी गोमांस जे अवैध धंदे चालू आहे हे बंद करण्यात यावे याबद्दल आम्ही स्वतः निवेदन दिले होतं. त्याच्यावरती ते धंदे बंदही करण्यात आले होते. जर आम्ही स्वतः जर सांगत असेल हे धंदे बंद करा, जर हे धंदे maharashtra भारतात संपूर्ण ठिकाणी जर बंद असतील तर नगर शहरात नागापूर या भागामध्ये आम्ही चालू करणारे कोण? ही खोटी अफवा जी चालू आहे ती त्वरित बंद करण्यात यावी.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahilyanagar.